Good morning friends, आजपासून आपल्या चॅनलवर येत आहे आठवडाभरासाठी नाश्त्यासाठी काय करायचं हा मोठा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तर आपण ह्या आठवड्यामध्ये नाश्ता रेसिपीज घेऊन येत आहोत. प्रत्येक दिवशी वेगळ्या प्रकारचा नाश्ता तुम्हाला बघायला मिळेल. आज आपण पहिला नाश्ता बनवणार आहोत उपमा. उपमा कसा बनवायचा, कारण उपमा बऱ्याच जणांना बनवता येत नाही, पाण्याचं प्रमाण चुकतं, कधी उपमा कोरडा राहतो तर कधी खूपच चिकट होतो. तर आज आठवडाभराचा पूर्ण नाश्त्यापैकी मी आज पहिला पदार्थ तुम्हाला दाखवते, तो म्हणजे हेल्दी आणि सुपर टेस्टी उपमा कसा बनवायचा. चला तर लगेच बघूया. सगळ्यात आधी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलावर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. उपमा बनवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला गेला नाही तर आपला उपमा अजिबात चांगला होत नाही. तेलावर अगदी 5 ते 7 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. कलर चेंज होऊ द्यायचा नाही, पण त्याला चांगला असं गरम होऊ द्यायचा आहे तेलावर. तेलावर चांगला परतला ना की आपला उपम्याचा तो रवा आहे तो व्यवस्थित फुलतो आणि मोकळासर होतो आणि मऊसूदसुद्धा होतो. म्हणून उपमा बनवत असताना नेहमी लक्ष ठेवायचं आहे, आपल्याला रवा तेलावर किंवा तुपावर चांगला आधी भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. हा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला चांगलं थंड करून घेऊया. तर आपल्या ह्या वीकमध्ये आपण आज उपमा बनवला आहे. उद्याची एक पुन्हा 10 वाजता रेसिपी येणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, कारण दररोज आपल्या चॅनलवर 10 वाजता रेसिपीज येत असतात. मागच्या काही दिवसात दररोज 10 वाजता प्रत्येक व्हिडिओ अपलोड झालेले आहे. नवरात्री विशेष बरेच पदार्थ मी केलेले आहेत. जर तुम्हाला उपवासामध्ये काही बनवून खायचं असेल, खिचडी, साबुदाणा वडा वगैरे काही, तर मी सगळ्या पदार्थांची लिस्ट डिस्क्रिप्शनला देते किंवा आय बटनवर सुद्धा देते, तिथे जाऊन तुम्ही लगेच बघू शकता. उपमाचा हेल्दीनेस वाढवण्यासाठी आपण थोडेसे शेंगदाणे हलक्या तेलावर परतून घेतलेले आहेत, अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत. क्रंचीनेस छान येतो म्हणून आपण शेंगदाणे परतून घ्यायचे. ते एक चमचाभर आपण तेल पॅनमध्ये घातलेलं आहे, त्यावर आपण मोहरी आणि जिरं तडतडून घेतलेलं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि हे छान असं 2-3 मिनटं आपण परतून घेऊया. उपमा खूप सुपर हेल्दी असतो, कारण त्यामध्ये आपण भाज्यांचा, शेंगदाण्यांचा वापर करतो आणि टेस्टसुद्धा सुंदर असते, म्हणून हा उपमा नाश्त्यासाठी एकदम उत्तम स्रोत म्हणून मानला जातो. यामध्ये बारीक केलेला आता कांदा घालून घेऊया. कांदा छान हलक्या हाताने परतून घेऊया. कांद्याचा हलका कलर चेंज झाला की त्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो मध्यम आकाराचा घेतलेला आहे, छान लालसर बघून घ्यायचा आहे. आता हे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून 2 मिनटं फ्राय करून घेऊया तेलावर. हे झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर उपमा छान होतो. तर इथे आपण 1 कप रवा घेतला होता, त्यास आपण 2 कप पाणी घ्यायचं आहे. हे आपलं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ घालून याला झाकण ठेवा आणि एक छान अशी उकळी काढून घेऊया. बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता आपला रवा भाजून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया.
रवा घातलेला आहे. आता रव्याबरोबरच आपल्याला त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आपण शेंगदाणे जे परतून घेतलेले आहेत तेलावर, ते आपल्याला जेव्हा आपण बाईट घेऊ त्यावेळेला आपल्याला सॉफ्ट आपला उपमा असतो त्यामध्ये थोडंसं क्रंचीनेस वाढावा म्हणून आपण शेंगदाणे छान परतून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता जसं आपण त्याला मिक्स करत जातो थिकनेस आपला उपमा पकडत जातो. तर असं थिकनेस आपला उपमा पकडत आला की त्याला आपण झाकण ठेवून 5 मिनिटाची वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला उपमा आहे तो छान मुरून असा फुलून येईल. तर 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनिटानंतर आपला उपमा आहे तो छान असा फुलून आलेला आहे. किती छान आणि सुंदर झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून छान असा आपला उपमा गार्निशिंग करायचा आहे. यामध्ये तुम्ही अजून वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करू शकता, मटार टाकू शकता, अजून तुम्हाला कोणती भाजी जर आवडत असेल शिमला मिरची ती सुद्धा यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे सुपर हेल्दी, सुपर टेस्टी आणि क्विक असा आपण उपमा आज तयार केलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर दिसतो, अतिशय मोकळा, सुटसुटीत आणि तरीसुद्धा मऊसूत असा आपला हा उपमा तयार आहे. तर आज आपण आठवड्याच्या पहिल्या दिवशी उपमा कसा बनवायचा ते बघितलेलं आहे. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, उद्याची सुद्धा 10 वाजताची रेसिपी तुम्हाला लगेच मिळून जाईल.